महाराष्ट्राचे नेते बहु महाराष्ट्रातील बहुजनांचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब अ, यांच्यावरती खुनी हल्ला अ, झालेला होता आणि पुढेही त्यांच्या जीविताला धोका असल्याचं त्यांना काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर काल अ, ब- काल परवा मुंबई अ, विधान भवनामध्ये त्या रोहित पवारांच्याच एका कार्यकर्त्यानं आपल्या अ, चॅनलच्या माध्यमातून स- सर्व जनतेला कबूल केलं की रोहित पवारच हा अ, या सगळ्या हल्ल्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड आहे. तसेच बहुजनांचे नेते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यां यांचीही बदनामी करावी म्हणून दहा वर्षाची केस उक उकलून त्या महिलेला पुढं करून पैसे देऊन या रोहित पवारांनी आणि त्यांच्या बगल बच्चांनी सुप्रिया सुळेंनी यामध्ये या बहुजनांच्या नेत्यांना संपवण्याचा घाट घातलेला होता. महाराष्ट्रातील सर्व बहुजन बांधव आज एकत्रित येऊन या घटनेचा निषेध करतोय आणि सरकारला आम्ही विनंती करतोय की अशा बहु सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आमच्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना संपवण्याचा घाट हे जातीवादी पवार कुटुंब घाल घाटत आहे घालत आहे. म्हणून अशा कुटुंबाची सीआयडी चौकशी, एस I T चौकशी करून यामध्ये दोषी असणाऱ्या रोहित पवार यांच्यावरती कडक कारवाई करावी व रोहित पवारांना अटक करावी, हे या मागणीसाठी आम्ही राज्यभर हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.